नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत स्वातंत्र्य दिनानिमित्त Tri Colour Mava Barfi. ही बर्फी बनवायला खूप सोपी आहे आणि झटपट तयार होणारी आहे आणि शिवाय गॅस न पेटवता तयार होणारी आहे. त्यामुळे या स्पेशल रेसिपीला सुरुवात करूया. Tri Colour Mava Barfi बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक वाटी डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतलं, त्यानंतर एक वाटी ब्रेड क्रम्स घेतला. इथे मी आठ ते नऊ ब्रेडचे स्लाइस मिक्सरमध्ये फिरून घेतले, शक्यतो फ्रेशच ब्रेड घ्या. वन थर्ड कप साखर, साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. One third cup milk powder, पन्नास ग्रॅम खवा, एक वाटी काजू, दीड चम्मच साजूक तूप, चार इलायची, एक वाटी दूध, orange food colour, green food colour. Tri colour Mava barfi बनवण्यासाठी प्रथम आपल्याला मिक्सरमधून साखर फिरून घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये आता साखर ॲड करून घेऊया. त्यासोबतच काजू ॲड करायचे, इलायची ॲड करायची. आता याचं व्यवस्थित बारीक पावडर तयार करून घ्यायचं. हे बघा, इथे साखर आणि काजूचं पावडर रेडी आहे Tri Colour Mava Barfi बनवण्यासाठी. इथे मी बारीक वाटून घेतलं. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे एक मी मोठी प्लेट घेतली. आपल्याला इथे Tri Colour Mava Barfi बनवण्यासाठी लागणारा डो बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी यामध्ये आता डेसिकेटेड कोकोनट पावडर ॲड करून घ्यायचं. त्यानंतर ब्रेड क्रम्स. आपण ही रेसिपी गॅस न पेटवता बनवत आहोत तर ही खूप फास्ट बनते. आता या स्टेजला काजू आणि साखरेचं पावडर ॲड करून घ्यायचं. त्यानंतर मिल्क पावडर ॲड करायचं, त्यासोबतच खवा ॲड करायचा. आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, इथे मी सर्व साहित्य मिक्स करून घेतलं. हे बघा, दूध नाही टाकलं तरी आपल्या मिश्रणाला छान बाइंडिंग येत आहे, कारण ब्रेड क्रम्समध्ये पण मॉइश्चर असते आणि खवा पण थोडासा ओलसर असतो, त्यामुळे आपलं मिश्रण लगेच घट्ट व्हायला सुरुवात झाली. आता यामध्ये साजूक तूप ॲड करून घेऊया. साजूक तूप ॲड केल्यामुळे खूप छान टेस्ट येते आपल्या मावा बर्फीला. आता पुन्हा मिक्स करून घ्यायचं. इथे आपल्याला जास्त दुधाचा यूज करायचा नाही, लागेल त्याप्रमाणेच दूध ॲड करणार आहोत आपण. ऑलमोस्ट आपला डो तयार होत आलेला आहे. हे बघा कशी बाइंडिंग येत आहे. आता इथे मी थोडं थोडं करून दूध ॲड करणार आहे.
आणि एक सॉफ्ट डो तयार करून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता Tri Colour Mava Barfi बनवण्यासाठी लागणारा डो रेडी आहे. आता आपण इक्वल तीन पार्ट करून घेऊया याचे. हे बघा, अशा प्रकारे तीन पार्ट करून घेतले मी. आता जो व्हाईट पार्ट आहे त्याला तसंच साईडला ठेवायचं आणि बाकीचे दोन राहिलेले जे पार्ट आहे आपण त्यामध्ये कलर मिक्स करून घेऊया. आता इथे मी डोचा एक पार्ट घेतला. आता यामध्ये ग्रीन फूड कलर ॲड करून घेऊया आणि छान मिक्स करून घ्यायचं हे. हे बघा, इथे ग्रीन पोर्शन रेडी आहे Tri Colour Mava Barfi बनवण्यासाठी. आपल्याला सेम ऑरेंज कलर पण अशाच प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे कसं करायचं ते. आता इथे मी डोचा एक सेम पार्ट घेतलेला आहे. आता यामध्ये आपण ऑरेंज फूड कलर ॲड करून घेऊया. आता कलर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हे बघा, Tri Colour Mava Barfi बनवण्यासाठी आपला ऑरेंज पोर्शन पण रेडी आहे. आता हे बघा, इथे आपले तिरंग्याचे कलर तयार झालेले आहे, ऑरेंज, व्हाईट, ग्रीन. आता आपण Tri Colour Barfi बनवायला सुरुवात करूया. इथे मी Tri Colour Mava Barfi सेट करण्यासाठी चॉपिंग बोर्ड घेतला, त्याला ऑइलने ग्रीस केलं, त्यानंतर त्यावर बटर पेपर सेट करून घेतला. बटर पेपरला पण ऑइल लावून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही कुठलाही ट्रे किंवा प्लेट घेऊ शकता. आता आपल्याला इथे फर्स्ट ग्रीन लेअर अप्लाय करून घ्यायचे आहे. त्यासाठी अशा प्रकारे स्प्रेड करायचं. तुम्हाला बर्फीची थिकनेस किती पाहिजे त्यानुसार तुम्ही अप्लाय करू शकता लेअर. हे बघा, अशा प्रकारे ग्रीन लेअर अप्लाय करून घेतली. त्यानंतर आता आपण त्यावर व्हाईट लेअर अप्लाय करून घेऊया. आता आपली व्हाईट लेअर पण अप्लाय करून झाली. आता आपण ऑरेंज लेअर अप्लाय करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे ऑरेंज लेअर पण अप्लाय करून झाली. थोडंसं हाताने सेट करून घ्यायचं.
हे बघा, अशा प्रकारे आपल्या सर्व लेअर अप्लाय करून झाल्या. आता आपण यावर चांदीचं वर्क लावून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्राय फ्रुट्स पण लावू शकता. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी चांदीचं वर्क लावून घेतलं. आता आपण ही बर्फी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत सेट करण्यासाठी एक तासासाठी. त्यानंतर आपण याचे पीस कट करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपली बर्फी छान सेट झालेली आहे. आता आपण बर्फी कट करायला सुरुवात करूया. त्यासाठी साईडचे कोपरे काढून टाकायचे, म्हणजे बर्फी व्यवस्थित फिनिशिंग दिसते कट झाल्यावर. तुम्ही बघू शकता किती छान लेअर आल्या. आता साईडचे कोपरे मी सर्व काढून घेतले. आता आपण बर्फी कट करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठे पीस कट करून घेऊ शकता. आता आपण बर्फी कट करायला सुरुवात करूया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी बर्फीचे पीस कट करून घेतले. हे बघा किती छान लेअर आल्या, ग्रीन, व्हाईट, ऑरेंज. तुम्ही बघू शकता आपल्या बर्फीचं लुक कसं आहे आता फायनल. तुम्हाला मी दुसरा पीस दाखवते. हे बघा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी स्वातंत्र्य दिनानिमित्त Tri Colour Mava Barfi तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.